मी सगळ्यांनाच बोलते नाही राष्ट्रवादीची पदाधिकारी असल्या कारणाने
अरे वन टू वन आहे. हां.
अरे मोबाईल मोबाईल
आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की काल परवा पण इथल्या जिल्हाध्यक्षांची चौकशी करण्यात आलेली आहे.
व्हॉट्सअप कॉल थ्रू करा, याच नंबरवर करा पटकन,
ज्या पोलीस यंत्रणेला ज्या काही माहिती हवी आहे त्या विचारण्याचा प्रयत्न केला आणि माझ्या परीने जे काही सांगता येत आहे तेवढं मी नक्कीच सांगितलं.
याच नंबरवर द्या, थ्रू करा पटकन पटकन करा.
काय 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 विचारलं नेमकं, काय काय विचारलं?
हे पहा, चौकशीतले मुद्दे आपण
हा चल ते चौकशी कर.
वर घ्या ना वर घ्या ना.
हा चालू, लाईव्ह चालू आहे.
बाहेर सांगू शकत नाही. ह्या सगळ्या काय म्हणू शकतो आपण, ह्या सगळ्या कॉन्फिडेन्शियल गोष्टी आहेत.
हां, ऑन आहे ना?
पण मागच्या सात तासापासून तुमची चौकशी होते, सात तास नेमकं
तरी साधारण दुपार दुपारपासून
ए वाय, अरे वायर वायर
काय विचारलं?
नाही नाही सात तासापासून असं नाही, माझ्या अगोदर पण बऱ्याच लोकांची चौकशी करण्यात आलेली आहे.
हं.
मी काय एकटीच नाही, आज माझ्या माहितीप्रमाणे आठ दहा लोकांना नोटीस दिलेली होती. त्याच्यामुळे मला जे काही विचारलेलं आहे हेच की पक्षांतर्गत आम्ही एकत्र काम करत असताना ज्या काही माहिती पोलीस यंत्रणेला पाहिजे असतात त्या आम्ही सांगण्याचा प्रयत्न केला.
केवळ आपल्या पॉलिटिकल संबंध असल्यामुळे तुमच्याशी विचारणा झाली की काही काही फोनवर कॉन्टॅक्ट झाला होता किंवा कॉल रेकॉर्ड्समध्ये आपलं नाव आहे सी डी आरमध्ये, या सगळ्यांसंदर्भात आपल्याला बोलवलं होतं?
अरे अचानक मिळाले का?
नाही, आता पक्षात काम करत असताना संपर्क असतो, बोलणं होत असतं, अनेक वेळा भेटीही होत असतात. तर या सगळ्या गोष्टींमुळं जेव्हा आपल्याला माहिती आहे की राजकीय सगळ्या गोष्टींमध्ये बऱ्याच वेळा फोटो आणि फोन होत असतात, या सगळ्या माहिती सगळ्या प्रशासनाला मिळाल्यामुळे त्यांनी एकंदरीतच या सगळ्या गोष्टींबद्दल चर्चा
हम्म, देतो.
पुन्हा कधी बोलवलं जाईल
केली.
आपण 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 दिलेल्या उत्तरावरती त्यांचं समाधान झालेलं आहे का आणि पुन्हा कधी बोलवलं
का, काय सांगण्यात आलेलं आहे?
नाही,
एकच थोडं
जाईल?
शंभर टक्के समाधान झालेलं आहे.
एक मिनिट, एक मिनिट, माझी
एक पक्षाची पदाधिकारी म्हणून आणि पक्ष म्हणून या सगळ्या यंत्रणेला सपोर्ट करणं आमचं काम आहे. आता तरी मला काही कल्पना दिलेली नाहीये, पण जर मला यदा कदाचित पुन्हा बोलवलं तर नक्कीच मी येईल.
आपण या सगळ्या चौकशी संदर्भात आपल्या
तुम्ही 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 नर्वस दिसताय आज येताना बघितलं.
नाही नाही, नर्वस नाही. हे पहा, बारा वाजता आलेली आहे मी आणि मला बाहेर पडायलाच उशीर झालेला आहे.
काही अ, अशा पद्धतीने चौकशीला समोर जाण्याची पहिलीच वेळ असावी कदाचित.
हां हां, बोलू द्या.
हा पहिलीच वेळ आहे, कारण पहिल्यांदाच असं काहीतरी घडलेलं आहे.
आपल्या पक्षातल्या नेत्यांवरती आरोप होत आहेत आणि या सगळ्या
नाही, हे पहा, मी इतकी मोठी नाहीये की मी नेत्यांवरच्या आरोपांवरती बोलण्यासाठी, परंतु जेवढं माझ्या पातळीला आहे मी नक्कीच त्या गोष्टींची उत्तर.
पण कशामुळे तुम्हाला कशामुळे बोलवण्यात आलेलं होतं, काय मध्ये हे झालेलं?
मी तेच सुरुवातीला सांगितलं की पक्षाची पदाधिकारी आहे, जे संबंधित व्यक्ती आहेत ते देखील सगळे पक्षाचेच आहेत.
हं.
त्याच्यामुळे कुठेतरी माहिती मिळवण्यासाठी की माझ्याकडे काही एकंदरीत माहिती असेल. आणि काल परवा जिल्हाध्यक्षांना बोलवलेलं होतं, माझ्या माहितीप्रमाणे अनेक पदाधिकाऱ्यांना आज बोलवलेलं आहे. बीड पोलीस स्टेशनला जरी सात आठ लोकांना बोलवलं असेल तरी मला असं वाटतं केज पोलीस स्टेशनलाही बऱ्याचशा लोकांना बोलवलं, म्हणजे एकंदरीतच चाळीस लोकांना बोलवलेलं, चाळीस लोकांच्या चौकशा केलेल्या आहेत.
कुठं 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 एक मिनिट. हां हां. कुठंतरी दबाव महसूस करता, प्रेशर आहे तुमच्यावर?
नाही नाही, दबावाचं काहीच हे नाहीये. मी आले स्वतःहून, मला जेव्हा सांगितलं की आपल्याला यावं लागतंय मी आले आणि मी या सगळ्या चौकशीला सामोरे गेलेले आहे.
पक्षातल्या वरिष्ठांना काही सांगून आला होता, त्यांना वि- सांगून अ, की आम्ही चालले असं चौकशीला वगैरे कोणाशी बोलणं झालं होतं?
थोडा मोबाईल खाली.
नाही, हे बघा, मी तेच सांगतेय की पक्षाचे पदाधिकारी म्हणून किंवा पक्ष म्हणून ज्या कुठल्या गोष्टी आहेत त्यांना आम्ही उत्तर देणं भाग आहेत.
हॅलो.
आणि मला माहिती आहे की नक्कीच पक्षाचे जे पण माझे वरिष्ठ, ज्येष्ठ वरिष्ठ आहेत त्यांना ह्या सगळ्या गोष्टी माहीत असणार आहेत, त्याच्यामुळे मला काय वाटतं
हो ना, म्हणूनच करतोय. हो हो, सकाळपासून.
आता आता कुठं निघालं इथून इथून कुठं जात आहे?
यंत्रणेला गरज वाटली तर पुन्हा
मी आता जामखेडला.
भाऊ.
यंत्रणाला पुन्हा गरज पडली तर पुन्हा येण्याची सहकार्य करण्याची
माझं.
मी तेच सांगितलं तुम्हाला की मला आता तरी काय कळवलेलं नाहीये, पण पुन्हा जर कळवलं तर नक्कीच मी येईन.
तयारी आहे? Thank you.
Thank you.
विरोधकांचा काही डाव असू शकतो या सगळ्या गोष्टीला, काही बोलायचं?
नाही नाही विरोधकांवर काहीच नाही सध्या बोलत आहे. मी सांगितलं की मी ह्या प्रशासनाला जेवढं काही शक्य होईल त्यांनी सांगितलं तर माझं हजर राहणं काम आहे. विरोधकांचं तर काय मला संबंध.